मी घरातील काम करते, अंघोळ करते, तुम्ही पोराला सांभाळा असे सांगून मुलाला पतीच्या स्वाधीन केले आणि यानंतर अंघोळ करून कपडे बदलण्यासाठी खोलीत गेलेली विवाहित महिला अर्ध्या तासाने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली. ही धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातील विंचूर तालुका दक्षिण सोलापूर येथे गुरुवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम, योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक. समजलेल्या माहितीनुसार सदर विवाहित महिलेने राहत्या घरात अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आपल्या आयुष्याचा प्रवास संपवलाय. पत्नी घरातील काम करत आहे, त्यामुळे पती मुलाला घेऊन गच्चीवर गेला होता. खाली येऊन दार तोडून आत प्रवेश केला, परंतु समोरचं दृश्य पाहताच पतीच्या पायाखालची जमीन सरकली. प्रतिज्ञा सचिन बिराजदार, वय वर्ष बावीस, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर असे या महिलेचे नाव असून मंद्रुप पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे. प्रतिज्ञा बिराजदार यांचे माहेर सांगली येथील आहे. लग्नानंतरही प्रतिज्ञा बिराजदार यांनी शिक्षण सुरूच ठेवले होते. अकरावी पर्यंत त्यांचे शिक्षण झाले. बारावी करून नर्स होण्याचे त्यांचे स्वप्न होते. तशी तयारीही सुरू होती. पती सचिन शेती करत होते. त्यांचे शिक्षणही बेताचेच होते. प्रतिज्ञाच्या शिक्षणालाही कोणाचा विरोध नव्हता, तरीही तिने असे का केले असा गहन सवाल ती मागे सोडून गेलीये. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.